नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत police patil भरती 2026 संदर्भातील पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि निवड प्रक्रिया, विशेषतः बीड जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पोलीस पाटील म्हणजे काय? पोलीस पाटील हा गाव पातळीवरील महत्त्वाचा प्रशासकीय अधिकारी असतो. कायदा सुव्यवस्था, पोलिसांना माहिती देणे आणि गावातील तक्रारी प्रशासनापर्यंत पोहोचवणे हे त्याचे मुख्य काम असते.
पात्रता, एलिजिबिलिटी.
पोलीस पाटील भरतीसाठी उमेदवार किमान 10वी पास, SSC असणं आवश्यक आहे. उमेदवार त्या गावाचा किंवा जिल्ह्याचा स्थानिक रहिवासी असावा. डोमिसाईल आणि रहिवासी दाखला आवश्यक असतो. 12वी किंवा पदवीधारक उमेदवारही अर्ज करू शकतात. वयोमर्यादा, एज लिमिट. किमान वय 25 वर्षे, कमाल वय 45 वर्षे. आरक्षित प्रवर्गांना शासन नियमांनुसार वयामध्ये सूट दिली जाते. निवड प्रक्रिया. पोलीस पाटील भरती दोन टप्प्यात होते. वजा.
लेखी परीक्षा, मुलाखत, इंटरव्ह्यू.
लेखी परीक्षेला साधारण 80 गुण, मुलाखतीला 20 गुण, अशा एकूण 100 गुणांवर अंतिम निवड होते. लेखी परीक्षा अभ्यासक्रम.
1. सामान्य ज्ञान.
भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यघटना.
सामान्य विज्ञान.
चालू घडामोडी.
2. गणित.
टक्केवारी, सरासरी, प्रमाण व प्रमाण, वेळ काम, वेळ अंतर, बेरीज, वजाबाकी, गुणाकार. 3. स्थानिक परिसराची माहिती. तुमच्या जिल्ह्याचा इतिहास.
तालुका, गावे, प्रशासकीय रचना.
स्थानिक महत्त्वाची ठिकाणे. प्रश्नपत्रिका MCQ स्वरूपाची असते. जिल्हानिहाय माहिती. बीड जिल्हा, मोठ्या प्रमाणात रिक्त पदे, स्थानिक उमेदवारांना प्राधान्य. हिंगोली जिल्हा, मर्यादित पण स्पर्धात्मक पदे. अभ्यास मजबूत असेल तर संधी नक्की. तयारी कशी करावी? रोज चालू घडामोडी वाचा. गणिताचा रोज सराव करा. महाराष्ट्राचा इतिहास व भूगोल लक्षात ठेवा. मागील प्रश्नपत्रिका सोडवा. जर तुम्हाला पोलीस पाटील भरतीचा PDF अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका किंवा डेली स्टडी प्लॅन हवा असेल, तर कमेंटमध्ये पोलीस पाटील असे लिहा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय महाराष्ट्र.